नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आलेलो आहे भीमा नदीला. एक स्वामींची ऑफिसची फ्रेम होती, ती थोडी हे झाली होती, खराब झाली होती, ती विसर्जित करायला आलोय. थोडा
बोला असेल काही.
हा भीमा नदीचा जुना पूल आहे, हा नवीन झालेला वरचा पूल. हा जुना रस्ता दौंड नगर रोड जुना.
ते म्हणताय परत त्यात वापरायला
हा जो झालेला आहे हा नवीन रस्ता. ही भीमा नदी इकडं आता पाणी कमी झालेलं आहे, इकडं कोरडं झालेलं आहे बऱ्यापैकी. हा जुना पूल नवीन झालेला पूल आणि समोर जो दिसतोय तो रेल्वेचा पूल आहे इंग्रजांच्या काळातला.
मधनं आला साईडने जागा नाही.
किती सालचा पूल आहे तो?
इंग्रजांचं शासन होतं त्या काळात, इंग्रजांनी बंद केला. ते साधारणतः स्वातंत्र्य मिळून जेवढे वर्ष झाले तेवढे वर्ष.
संपलं.
नाही, आता आपण दाद्याच्या पार्टी.
किती सालचा आहे अमोल शेट तो पूल?
स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झालं होतं साहेब?
आता झालं ना 75-76 वर्ष.
हा, आपण आता 75 वर्ष आता हे काय आपण साजरं केलं 26 जानेवारी 26 76 वा प्रजासत्ताक दिन.
हम्म. हम्म.
हा, म्हणजे साधारणतः 75-76 वर्ष झाले त्या पुलाला.
इंग्रजांनी बांधून देऊन टाकला काय आपल्याला? त्याच्या आधी वापरला असेल ना.
हा, मग त्याच्यावर रेल्वे चालू होती ना, मग त्यांनी काय फक्त आपल्यासाठी बांधून गेले ते काय.
हा.
स्वातंत्र्यपूर्व काळातला पूल आहे तो.
वापर केला आधी.
101 वर्ष झाले असतील, मग आधी वापरला असेल ना.
30 वर्ष रेल्वे हो आलती काय काय मला बघावं लागेल, कुठेतरी अभ्यास करावा लागेल. आता त्याच्या शेजारी नवीन पुलाचं काम चालू आहे ना.
दौंड तिकडून
तो पडला होता ना मधी?
नाही, हा इंग्रजांनी बांधलेला पूल अजून
नाही नाही, तो पलीकडचा पडला होता ना अर्धा वाटतं.
नाही, ते दौंड शेजारी जो आपल्या मोठ्या अशा गाड्यांसाठी बनवला तो पडला होता.
हम्म. तो ह्याच्या शेजारचा कशाचा रेल्वेचा
हा, आता ह्या दगडी पुलाच्या शेजारी जो पुल चाललाय तो रेल्वेचा
ठेवला ना समोर,
हा.
किती वेळ ठेवला तरी काही टेन्शन नाही.
स्टँड नाही, तो कॅमेरा घे डीजे यायचा भारी कॅमेरा तो. काय येड आहे काय? खरंच भारी कॅमेरा आहे.
नाही नाही, त्याला अजून करण नाही करण ह्या गोष्टी आहेत त्याला तळ्यात मळ्यात.
करण नाही करत ते ऑप्शन नाही आता अमोल शेठ.
नाही करणच आता. आता काही नाही.
परतीचा मार्ग बंद.
याचा लॉन्च घे बाबा आपल्या ह्याच्यात ब्लॉग मध्ये याच्या हे लॉन्च.
काय घेऊ?
नवीन चालू होत आहे दौंड.
हा.
परिक्रमाचं इकडं कुठं झाली शाळा?
आहे ना इथं बॅक साईड.
Global global.
मज्जा तर कधी येईन ह्याला प्रमोशनला बोलावते हॉटेलच्या.
हा.
आपण जायचं मज्जा.
आपल्याला तसला नको बाबा फेम.
नाही, तसलं तसलं
काय नाही, ते ऑटोमॅटिक करावं लागतं पण.
आणि ते आल्यावर करतेच माणूस होय. आयला पण म्हणजे नाही हो, जर झालं तसलं तर मजा येईल बरं का पण.
तू भविष्यात
आता याला कॅमेरा देतो गाड्या, उद्या गेला अमोल शूट घेऊन लगेच.
परत म्हणायचं नाही,
आणि मला नको कॅमेरा.
चला, आत्ताच जायचं घ्यायला पुण्याला.
नको, मला घ्यायचाच नाही कॅमेरा. हे चांगलं आहे आपलं थोडे दिवस.
भारी कॅमेरा ते हो, किती फीचर आहे तो. जाऊ दे काय, क्रेडिट कार्ड मारू स्वाईप लगेच.
त्याला गरज नाही सध्या.
गरज नाही म्हणजे काय. अयो, परतीचे दोर अमोल शेट आता.
नाही, काय प्लॅन बी ठेवावा लागतो रेडी.
छे. हेच काय टाकत राहायचं टाकत.
ड्रोन पाहिजे.
डायरेक्ट ड्रोनच घेऊन घे.
ड्रोन घ्यायचं, 10,000 सबस्क्रायबर झाले की ड्रोन घ्यायचं लगेच.
ड्रोन 2 लाखात जाते ना.
ड्रोनला काय?
10,000 सबस्क्रायबर झाले ना, मग ड्रोन घ्यायचं लगेच.
2 लाखाला.
1.30 1.40 पर्यंत येतंय ना वाटतं चांगला आहे ना खंड्या?
होय.
डीजेआयचं.
डीजेआय.
किती मॅवरिक 1 2 कोणती? 2 का 3 अपडेटेड आहे ना?
ते आलंय का काय माहिती.
टूचे बहुतेक. 3 होतं बहुतेक त्याच्याकडे.
हा, त्याच्याकडे आले म्हणजे ती लय जणांकडे नाही आहे 3. त्यांनी घेतलंय आत्ताच मध्ये, तो ह्याला गेला तेव्हा. लय फीचर आहे त्यात.
अरे गोप्रो सुद्धा प्रो सुद्धा एक काय एक नंबर आहे.
हा, 30,000ला येतो ना गोप्रो. पण ती गोप्रोचं काय आहे, ते ह्याच्याकडे असा फिरत बिरत नाही ना ह्याला फीचर त्या डीजेआयच्या कॅमेऱ्याला डायरेक्ट तशा येतात पॉकेट 3ला, म्हणजे व्लॉगिंगसाठीच कॅमेरा आहे डायरेक्ट.
पाण्यात वॉटर प्रूफ आहे ना हो, आपला
असं करायचा. गोप्रो ना, हा.
ॲक्शन कॅमेरा आहे.
तसे तर किती कॅमेरे आहेत तो 360 एक आहे.
हा, इन्स्टा 360.
हो.
त्याला बॅटरी बॅकअप नाही रे, नाही तर तेवढे एक नंबर कॅमेरा.
360ला का?
हा.
तो बी भारी आहे तसा.
त्याच्यात तसलं हे पीस आहे, डायरेक्ट सगळं पाहिजे ते येत आहे त्या.
हा. झाड.
मी काय म्हणलो?